नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी I T C Mars प्रतिनिधी निलेश नंदनवार. आज आपण हरभरा पीक पाहणीकरिता आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर या हरभरा पिकामधील अळीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट एस जी दहा ग्राम प्रतिपंपनुसार फवारणी करावी व आपले पीक निरोगी ठेवावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars app download करा. धन्यवाद.